नमस्कार, Satark Maharashtraमध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
तळेगाव दाभाडे येथील सुंदर व प्रतिष्ठित असा नावलौकिक असणारी कॉलनी म्हणून नाना भालेराव कॉलनीचे नाव घेतले जाते. अशा कॉलनीत मात्र रस्त्याच्या बाजूला कचऱ्याचे ढीग रोज पाहायला मिळत आहे. कचरा उघड्यावर टाकण्याचे प्रकार येथे रोजच घडत आहे. उघड्यावर कचरा टाकणाऱ्यांवर तळेगाव दाभाडे नगरपालिका कोणत्याच स्वरूपाची कारवाई करत नसल्याने हे प्रमाण वाढू लागले आहे. नाना भालेराव कॉलनीमध्ये रोज सकाळी कचरा संकलन करणारी गाडी येत असते. या गाडीत कॉलनीतील स्थानिक रहिवासी रोज कचरा देतात. तरी देखील येथे रस्त्याच्या बाजूला कचऱ्याचे साम्राज्य कसे तयार होते. या संदर्भात स्थानिक नागरिक व कॉलनीच्या बाजूला असलेले नागरिक सांगतात की भालेराव कॉलनीमध्ये अनेक जण मेडिकलचे शिक्षण घेणारे विद्यार्थी राहत आहे. त्यांच्याकडून हा कचरा रस्त्याच्या बाजूला टाकला जात आहे. हे विद्यार्थी रात्रीच्या वेळी व पहाटे येथे येऊन कचरा टाकतात. तसेच येणारे जाणारे अनेक नागरिक व कामगार हे देखील येथेच कचरा टाकून जातात. हा कचरा भटक्या कुत्र्यांमार्फत रस्त्यावर पसरत असल्याने कॉलनीचे विद्रुपीकरण होऊ लागले आहे. त्यामुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले असून नागरिकांना या भागातून येता जाताना दुर्गंधीचा सामना करावा लागत आहे. रस्त्यावर कचरा टाकणाऱ्या व शहर स्वच्छ करणाऱ्यांना लगाम घालण्यासाठी येथे CCTV कॅमेरे बसवावे, कचरा टाकणाऱ्यांवर दंडात्मक कारवाई करावी, येथे क्लीनअप मार्शलची मोहीम घ्यावी अशी मागणी स्थानिक नागरिकांनी केली आहे.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.